अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.
पलूस सहकारी बँकेचा एकूण व्यवसाय एक हजार बासष्ट कोटींपेक्षा अधिक, वैभवराव पुदाले यांची माहिती. बँकेची साठावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. संपूर्ण महाराष्ट्रात अत्याधुनिक कार्यप्रणालीद्वारे सेवा देत सर्व सत्तावीस शाखा फायद्यात येण्यासाठी प्रयत्नशील राहू. सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक यांच्या पाठबळावर पलूस सहकारी बँकेनं चौफेर प्रगती केली. पलूस बँकेच्या सर्व शाखांद्वारे विनम्र व तत्पर सेवा दिली जाते. बँकेचा एकूण व्यवसाय एक हजार बासष्ट कोटींपेक्षा अधिक झाला. एकूण ठेवी सहाशे वीस कोटींपेक्षा जास्त तर कर्जे चारशे एक्केचाळीस कोटीपेक्षा जास्त आहेत. बँकेचा एनपीए सलग शून्य टक्के आहे, असं प्रतिपादन पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले यांनी पलूस येथे केलं आहे. पलूस सहकारी बँकेची साठावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहानं व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी चेअरमन वैभवराव पुदाले बोलत होते. यावेळी माजी व्हाईस चेअरमन शामराव डाके, मानसिंग पाटील, बाळासाहेब जगताप, विश्वास पाटील, श्रीकांत लाड, भरतसिंग इनामदार, सुनील सूर्यवंशी, नगर परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले, सोनाई ट्रस्टचे अध्यक्ष गणपतराव पुदाले, विष्णू सिसाळ, अजित कुलकर्णी, विजयसिंह कदम, संजय पवार, शरद शिंदे, विक्रम पाटील, सुनील सावंत, विलास हजारे, आनंदराव पुदाले, प्रकाश भोरे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व संचालक उपस्थित होते. यावेळी बँकेचे व्हाईस चेअरमन प्रकाश पाटील, संचालक बजरंग सूर्यवंशी, जगदीश मोहोळकर, शिवप्रसाद शिंदे, चंद्रकांत गोंदिल, ईश्वर सिसाळ, पुष्कराज पवार, अशोक माने, नितीन खारकांडे, मनोहर बुचडे, अनिल माने, दिलीप पाटील, अक्षय जोशी, नितीश शहा, सौ अश्विनी गोंदिल, सी मेघा येसुगडे, तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल घारे, वरिष्ठ अधिकारी राजू जाधव, अतुल कुलकर्णी, सर्व शाखाधिकारी, ज्येष्ठ सभासद प्रमुख उपस्थित होते. सुरुवातीला अहवाल सालात दिवंगत झालेल्या सभासदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. श्रद्धांजली वाचन ईश्वरा शिसाळ यांनी केलं. सर्वांचं स्वागत मनोहर बुचडे यांनी केलं. नोटीस वाचन, ताळेबंद पत्रक वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल घारे यांनी केलं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गुणवंतांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी सोनाई ट्रस्टचे अध्यक्ष गणपतराव पुदाले, माजी प्राचार्य डॉक्टर बी एन पवार यांनी मनोगत केलं. बँकेच्या कामाबद्दल गौरवोद्गार काढले व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. चेअरमन वैभवराव पुदाले पुढे म्हणाले, पलूस सहकारी बँकेची चौफेर प्रगती सुरू आहे. बँकेने सभासदांना अकरा टक्के दराने लाभांश दिला. बँकेच्या सर्व शाखांमार्फत ग्राहकांना युपीआय, मोबाईल बँकिंग यासह लॉकर्स इत्यादी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या. नवीन उघडलेल्या सर्व शाखांच्या ठिकाणी ग्राहकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. सदर शाखांचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर होऊन सदर शाखा लवकरच नफ्यात येतील. तसेच वाई शाखेचे फर्निचरचं काम सुरू असून सदर शाखाही लवकरच माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ग्राहकांच्या सेवेत रुजू होत्या. सर्वांच्या सहकार्यामुळे पलूस सहकारी बँकेची प्रगती झाली. सर्व अडचणीवर मात करून बँकेने जी प्रगती केली ती ठेवीदार, कर्जदार, सभासद, कर्मचारी, सेवक यांच्या पाठबळावरच झाली. सर्व अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करत सेवा दिली जाते. रिझर्व्ह बँकेने बँकेचे कामकाज, दर्जा याबाबतीत समाधान व्यक्त करून गौरव उद्गार काढले असे सांगितले. यावेळी पलूस, सावंतपूर, सांडगेवाडी, बांबवडे, कुंडल परिसरातील सभासद संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन मुकेश मुळे यांनी तर आभार चंद्रकांत गोंदिल यांनी मानले. विशेष प्रतिनिधी, पलूस, सांगली.
यांच्या विचार यांचे विचार प्राणपणाने राबवून बँकेला प्रगतीपथावर ठेवण्यास आम्ही नक्कीच यशस्वी झालो आहोत. आम्ही सर्व संचालक मंडळ असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. सर्वप्रथम तुमच्या सर्वांच्या पाठिंब्याने आम्ही दिलेल्या वचनाप्रमाणे यावर्षी आपल्या बँकेचा व्यवसाय एक हजार कोटी पूर्ण झाला. याबद्दल पूर्ण केला त्याबद्दल सर्वांचंच तुम्ही पाठिंबा दिला, आम्ही पण विचार म्हणून तो पूर्ण केला, याचा मनस्वी आम्हाला आनंद होत आहे. खरं तर सांगली जिल्ह्यामधील नॉन शेड्यूल बँकामध्ये किंवा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आपली बँक एक नंबर आहे. बँकेचा नावलौकिक नाव नावलौकिक चांगला असल्यामुळे बँकेकडे ठेवी येतात, पण बँकेकडे चांगले कर्जदार मिळणं गरजेचं आहे आणि कर्जदार मिळून व्यवसाय वाढवणे गरजेचं आहे. आणि जर आपण बघितलं एकशे चौ चोपन्न कोटीचा व्यवसाय या वर्षात झाला, नक्कीच चांगलं मार्केटिंग करून चांगले कर्जदार आणि निकोप वाढ या ठिकाणी दिसते. सगळ्यात महत्त्वाचं.